नंदुरबार जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागात एक धक्कादायक घटना घडली असून सार्वजनिक ठिकाणी कार्यरत असलेल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यास एका स्थानिक ठेकेदाराने उघडपणे धमक्या देत शिवीगाळ केल्याची तक्रार पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे. श्री कृष्णा फुलसिंग राठोड, जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी सादर केलेल्या तक्रारीनुसार पंकज लोटन कंखर नावाचा ठेकेदार दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता त्यांच्या कार्यालयात येऊन माझी ओळख मोठ्या मंत्र्यांपर्यंत आहे, मला कामे द्या असा दबाव टाकू लागला. कामे नाकारल्याने संतप्त झालेल्या कंखर याने उघडपणे अधिकारी राठोड यांना तंगड्या तोडून टाकेल, तुला पाहून घेतो, माझे कोणी काही वाकडे करू शकत नाही अशा धमक्या देत असभ्य भाषेत शिवीगाळ करत मारहाण करण्याचा प्रयत्न केल्याची गंभीर बाब पुढे आली आहे. ही घटना घडत असताना कार्यालयातील कर्मचारीही उपस्थित होते. त्यांच्या हस्तक्षेपामुळे संबंधित ठेकेदारास बाहेर काढण्यात आले, पण त्यानंतरही या अधिकाऱ्याच्या जीवितास धोका असल्याचे स्पष्ट करत ठेकेदाराविरोधात कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांनी केली आहे. पत्रकारांनी पालकमंत्री Manikrao Kokate यांना याबद्दल विचारताना त्यांनीही जे कोणी ठेकेदार असेल त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येईल असं आश्वासन दिलं.
बाल कल्याण विभागामध्ये एक ठेकेदार येतो आणि तो धमक्या देतो, तर त्याबाबत त्या अधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना पत्र दिले, मात्र अद्याप गुन्हा दाखल झाला नाही. याबद्दल काय?
नाही, ते पोलिसांनी कारवाई करावी रीतसर. जे कोणी असतील, ज्या अधिकाऱ्यांना कोणी या ठिकाणी ब्लॅकमेल करत असेल आणि कोणी धमकी देत असेल त्याच्यावर रीतसर कारवाई पोलीस विभागाने करा-, करावी आणि तशा प्रकारचे निर्देश त्यांना देण्यात येतील.
परंतु सर, सरळ कॅबिनमध्ये जाऊन अधिकाऱ्याची गच्ची धरणे किंवा असले प्रकार जर जिल्हा परिषदेमध्ये होत असतील तर जिल्हा परिषद प्रशासन करता काय किंवा जिल्हा परिषद मध्ये सिक्युरिटी बघता तरी काय मग?
नाही, जिल्हा परिषदमध्ये पोलीस नसतात, जिल्हा परिषदमध्ये अधिकारी बसलेले असतात आणि अधिकाऱ्यांनी जर रीतसर कंप्लेंट केली तर आपण पोलिसांना कारवाई करायला सांगू त्यावर. त्या संदर्भात चोवीस तास तर पोलीस जिल्हा परिषदमध्ये बसू शकत नाही आणि म्हणून असा जर कोणी एखादा माणूस त्या ठिकाणी अधिकाऱ्यांवरती या अरेरावी करत असेल तर त्यावर शंभर टक्के कारवाई करण्यासाठी मी पोलीस विभागाला सांगणार.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.